आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
आमदार गणेश हुकेरी यांनी जैन निगम स्थापन करण्याची आग्रही मागणी बेळगाव येथील हिवाळी अधिवेशनात मांडल्याबद्दल सदलगा परिसर जैन बांधवांकडून आमदार हुकेरी यांना धन्यवाद व कृतज्ञता व्यक्त. कार्यक्रम संपन्न. कर्नाटक राज्यातील बेळगाव येथे सुरू असलेल्या विशेष हिवाळी अधिवेशनात चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे विद्यमान आमदार गणेश हुकेरी यांनी जैन निगम स्थापन करण्याचा विषय आग्रही भूमिकेतून मांडला. या विषयाची दखल घेऊन यावर पुढील कार्यवाही शीघ्रगतीने व्हावी या प्रित्यर्थ समस्त सदलगा व परिसरातील बेडकिहाळ, शमनेवाडी, भोज, नेज, मल्लिकवाड या भागातील समस्त जैन बांधवांनी एकत्र येऊन सदलगा शहरात त्यांच्या या आग्रही मागणीला पाठिंबा म्हणून धन्यवाद व कृतज्ञता सभा आयोजित केली. सदलगा ही आचार्य विद्यासागर मुनी महाराजांची जन्मभूमी आहे. या संपूर्ण सदलगा परिसरासाठी विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुकेरी आणि चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे आमदार गणेश हुकेरी यांनी जैन समुदाय भवन, जैन मंदिर यांच्या बांधकामासाठी भरपूर निधी मंजूर करून या भागाचा विकास केला आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी म्हणजे जैन निगम यांची देखील आग्रही मागणी या हिवाळी अधिवेशनात मांडल्यामुळे आमदार परिवार जैन समाजासाठी भरघोस विधायक कार्य केले आहे. याची दखल घेऊन आज त्यांना खूप खूप धन्यवाद दिले आणि जैन निगम व त्या निगमसाठी निधी उपलब्ध करून घेण्यासाठी त्यांना सर्व जैन धर्मियांच्या वतीने पाठिंबा व्यक्त करून धन्यवाद दिले. येणाऱ्या काळात जैन निगम स्थापन करून अल्पसंख्याक दर्जा अंतर्गत एक निगम स्थापन करण्यात यावे असे निवेदन सादर केले. त्याचबरोबर चिकोडी जिल्हा निर्मिती, कृष्णा नदी कृषी सिंचन व्यवस्था, सुशिक्षित बेरोजगार युवकांसाठी उद्योग व्यवसाय निर्माण करावेत या सर्व विधायक मागण्या दूरदृष्टिकोन ठेवून सादर केलेल्या निवेदनाचे सर्वांनी कौतुक केले आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या सभेसाठी सुदर्शन खोत, बाबांना खोत, आरबी खोत, उदयकुमार पाटील, बाळासाहेब पाटील, उदय बदनिकाई, प्रवीण पाटील, महावीर उदगावे, सुनील पाटील, सतीश पाटील, राजेंद्र काळे, अभय बदनिकाई, भरत बोरगावे, आनंद तारदाळे, अभयकुमार पाटील, सुकुमार उगारे, कुमार कुंभ संभोजे, सुभाष सिरगुपे, पारिस खोत, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम इत्यादी मान्यवरांसह जैन बांधव या सभेसाठी उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.